अशी काय अडचण येते की मुख्यमंत्र्याचा तर निर्णय घेऊ शकत नाही म्हणजे हे कुणाच्याही बुद्धिमत्तेच्या बाहेरचं आहे किंवा लॉजिकच्या बाहेरचं आहे आज दिवसभरात असं अपडेट आलेला आहे की शिंदेना कुठलाही शब्द दिलेला नव्हता असं महायुतीचे नेतेच आहेत स्वतः पण तो त्यांचा अंतर्गत प्रश्न असेल ना आता कोणी कोणाला काय शब्द दिला कोणी फिरवला आता देव जाणे कारण आणि तुम्हाला आठवत असेल दोन हजार मध्ये उद्धवजी हेच सांगत होते म्हणजे योगायोग बघा की दोन हजार एकोणीस मध्ये जसं कमिटमेंटचा जा इश्यू झालाय तसाच चोवीस मध्ये झालाय हे खूप इंटरेस्टिंग आहे भाजप सत्ता स्थापन करत असताना कायम अडचण येते मग चौदा साली पण अडचण आली एकोणीसला पण आली चोवीसला पण येते दरवेळी असं का काय होतं काय वाटत भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षांनी याचं उत्तर दिलं पाहिजे ना मी कसं देणार या निस हा प्रश्न निर्माण झालाय शब्द दिला होता दिला नव्हता भाजपचे नेते म्हणतात मात्र शिंदे यांच्या वतीनं कोणताही नेता म्हणत नाही की आम्हाला शब्द दिला नाही म्हणून त्याच्यामुळे असं सांगितलं की प्रॉमिस दिला आहे तर आम्हाला खात्री आहे की भाजप हा प्रॉमिस पण मग एकोणीस मध्ये उद्धवजी हेच म्हणत होते ना म्हणजे जणूका दिस टर्न बॅक द क्लॉक तुम्ही पाच वर्ष चे आधीचे दिवस आठवत आहेत मला उद्धवजी हेच वारंवार सांगत होते दोन हजार एकोणीस मध्ये त्यांची जेव्हा युती तुटली ती ह्याच्यावरच तुटली ना कारण का उद्धवजी सारखं म्हणत होते की मला शब्द दिला होता आणि भारतीय जनता पक्ष नाही म्हणत होती आता तीच परिस्थिती पुन्हा झाली आहे मी तुमच्याच सगळ्या चॅनलवर कारण का शेवटी शिंदे साहेबांच्याच चेहऱ्यावर झालं ना सगळं तो शिंदे साहेबांचा करिश्मा होता हे आपल्याला मान्यच करावं लागेल ठाकरेंना जसं फसवलं तसं शिंदेला फसवले भाजप फसवते असं म्हणायचं आता ह्याचं उत्तर तुम्ही शिंदे साहेबांच्या सेनेला विचारावं लागेल मी कसं उत्तर याचं देणार पण एक मान्यच करावं लागेल की भारतीय जनता पक्ष किंवा आम्ही आम्ही विरोधी पक्षात आहोत आम्ही काय नुसतं साहेबांचं सा कौतुक करणार नाही पण एका सशक्त लोकशाहीमध्ये शेवटी आम्हाला मान्यच केलं पाहिजे की शिंदे साहेबांचा सा चेहरा घेऊन जी महायुती उभी राहिली त्याला यश मिळालंय हे आम्हाला म्हणजे आमचे बरेच त्याच्यात मुद्दे आहेत पण ह्या क्षणीत आम्हाला मान्य केलं पाहिजे की शिंदे साहेबांचा सा चेहरा घेऊनच हे लोकांपर्यंत गेले ते नेते ते मुख्यमंत्री त्यांनी केलेले कष्ट हे मान्यच करायला लागेल कुणाला हे तुमच्या चॅनलवर कव्हर झाले मुद्दा हा आहे की उद्धवजींनी जी भूमिका घेतली होती ती एकनाथ शिंदे घेतली तुम्हाला असं वाटतं मुद्द्यावरती पण निवडणूक आयोगाने ट्रम्पेटचा म्हणजे आता तुम्ही एक लांबचं उदाहरण कशाला द्या आपले निकम त्याला आंबेगावलाच आंबेगावलाच एकाच नावाची दोन माणसं प्लस त्याला ट्रम्पेट आणि एक म्हणजे तुतारी आणि पिपाणी देऊन तिथे ती किती तीन हजार ती मतं काहीतरी त्याला मिळाली आमची सीट पंधराशे तेराशे मतांनी गेली तर अशी बरीच उदाहरणं आहेत पण आता ठीक आहे आता आता रडत बसण्यात काही पॉईंट नाहीये आता ही लढाई आम्हाला लढावी लागणार आहे हीच लढाई पवारसाहेबांनी आता काही वेळापूर्वी जेव्हा बैठक झाली महाराष्ट्रामध्ये त्यावेळा म्हटलेलं आहे लढायचा आहे ईव्हीएमच्या विरोधात सगळे विरोधक आता एकत्र येणार का देशभरात बघा ईव्हीएम वर मी स्वतः निवडून आलेलो त्याच्यामुळे ईएम आणि एक नाही मी चार वेळा निवडून आले त्यामुळे ईव्हीएम बद्दल माझं म्हणणं आहे की आणखीन प्रूफ आणि आणखीन चर्चा आमच्याकडूनही अकॅडमिकली आणि त्याचे पुरावे पण थोडे आमच्याकडून ठोस आले पाहिजेत हे माझं वैयक्तिक मत आहे आणि जे मला येत आहे सातत्याने मला फील्डवरनं ते धक्कादायक आहे त्याच्यामुळे मलाही असं मनात कुठेतरी आता भीती वाटायला लागली आहे की हो रे बाबा आपण एवढा विश्वास ते ईव्हीएमवर टाकला तर आपलं काही चुकतंय का, का अशी एक भावना मनात यायला लागलीच आहे ना कारण का डेटा स्पीक्स लाद दॅन वर्ड मी मी कितीही म्हणले तरी डेटा हॅज टू लॉजिकली एक्सप्लेन ना शेवटी आहे टेक्नॉलॉजी आहे बॅलेट पेपरवर बै, पेपर व्हावं ही आमची सगळ्यांचीच आम मागणी आहे आणि अनेक म्हणजे माझ्या ह्याने मागच्याही इलेक्शन माझ्या मध्ये मागणी होतीच त्याच्यामुळे जर माझं काय म्हणणं आहे की एवढं तुम्हाला गणदलीत यश मिळतच आहे तर मग बॅलेट काय आणि ईव्हीएम काय तुम्हाला बॅलेटवर घ्यायला जर मागणी असेल तर काय अडचण आहे आकडेवारी समोर येतील त्याच्यामध्ये प्रत्यक्षात झालेलं मतदान मिळालेलं मतदान याच्यामध्ये तफावतीचे आकडे मांडले जात आहेत वेगवेगळ्या भागातून व्हिडिओ समोर येत आहेत की या ठिकाणी स्वतःचा सो उमेदवार त्या गावातला आहे त्या गावात एक त्याला एकही मतदान मिळत नाहीये हे सगळं समोर पाहिल्यानंतर आज संविधान दिवस आहे अशा निमित्ताने लोकशाहीवरती ह्या सगळ्या प्रश्नचिन्ह उपस्थित झालं मी मी तर खरं आज काँग्रेसच्या माझ्या अनेक सहकाऱ्यांशी आज दिल्लीतही माझी सकाळी भेट झाली मी सगळ्यांना विनंती केली की एक इंडिया अलायन्स आणि ज्याचा कुणाचं ई वर एमवर ज्या काही सूचना असतील त्याचा आम्ही एक पूर्ण दिवसाचे आमचे अनुभव याचा एक पूर्ण दिवसाचा वर्कशॉप आणि डेटा कलेक्शन करावं सगळ्यांनी एकत्र यावं दिवसभर बसावं डेटाचे आमचे अनुभव हरियाणाचे अनुभव या सगळ्यावर एक सविस्तर चर्चा व्हावी आणि मग सरकारकडे आम्ही मांडावं की बाबा सरकार किंवा इलेक्शन कमिशनकडे जाऊन की बाबा असे अशा वन टू थ्री फोर फाईव्ह असे आमचे काही प्रश्न आहेत हे खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत त्यात असं जर समजा म्हणजे आपण एक मिनटं समजून चालूया की आम्ही म्हणतोय ते शंभर टक्के बरोबर आहे तर मग असं जर असेल किंवा त्याच्यात पन्नास टक्केही जर प्रश्नचिन्ह असेल तर मग या देशात कधीच विरोधी पक्षातल्या काही म्हणजे आमचं सरकार हे कधीच बदलणार नाही आणि हे योग्य नाही नाही का सशक्त लोकशाहीसाठी ते योग्य नाही माझं म्हणणं कॉपी करून पास करण्यात काय मजा आहे हरकत नाही आणि मी म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे जे मी वारंवार सगळ्यांना मन मोकळेपणे सांगते आम्ही हरलो याचं दुःख नाही शेवटी लोकशाही आहे लोकशाहीमध्ये लोकांनी जो निर्णय घेतला तो आम्ही मान्य केलाच पाहिजे आणि तो मी पूर्णपणे मान्य करते की ठीक आहे आमचं सरकार आलं नाही हे मला पूर्णपणे मान्य आहे पण ज्या पद्धतीने आमच्या सीट कमी झाल्यात चारच महिन्यात अशी काय क्रांती घडली आणि फील्डवर तुम्हीही सगळे फिरत होता आम्हीही सगळे फिरत होतो म्हणजे असं नाही आहे ना की तुमचं काहीतरी वेगळं मत होतं माझं काहीतरी वेगळं मत आहे फील्डवर आपण सगळे होतो आणि आमचे इतके कमी येणं जे जेव्हा म्हणजे जेवढ्या आम्ही हिशोबाला आमचाच हिशोब धरा बाकीच्या घरात कशाला बघायचं आम्ही दहा सीट जिंकलो म्हणजे साठ आमदार साठ आमदार म्हणून ऐंशी पंचवीस मी तुमच्या सगळ्या चॅनेलवर आली आणि ज्यांनी एवढा विश्वासाच्या नात्यांनी जर त्यांना मतदान दिलं असेल तर पहिला घणाघात त्यांनी खुणाचा गेला तर गरीब कष्ट करणाऱ्या देशाच्या शेतकऱ्याचा कर आणि निर्णय म्हणजे पार्टी विथ अ डिफरन्स वगैरे भारतीय जनता पक्ष स्वतःला म्हणायचा नेहमी आता त्यांनी जे एवढे इफेक्टिव्ह असतात ते किती कॅज्युअल अप्रोच आहे महाराष्ट्रासारखं एवढं मोठं राज्य महत्वाचं राज्य त्याच्यात एवढं अग्रेरियन क्रायसिस चाललेलं आहे अशा ठिकाणी मुख्यमंत्री एवढं मोठं बहुमत असताना अशी काय अडचण येते की मुख्यमंत्र्याचा तर निर्णय घेऊ शकत नाही म्हणजे हे कुणाच्याही बुद्धिमत्तेच्या बाहेरचं आहे किंवा लॉजिकच्या बाहेरचं आहे आज दिवसभरात असं अपडेट आलेलं आहे की शिंदेना कुठलाही शब्द दिलेला नव्हता असं महायुतीचे नेतेच आहेत स्वतः पण तो त्यांचा अंतर्गत प्रश्न असेल ना आता कोणी कोणाला काय शब्द दिला कोणी फिरवला आता देव जाणे कारण अडीच तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीस मध्ये उद्धवजी हेच सांगत होते म्हणजे योगायोग बघा की दोन हजार एकोणीस मध्ये जसं कमिटमेंटचा था इश्यू झालाय तसाच चोवीस मध्ये झालाय हे खूप इंटरेस्टिंग आहे भाजप सत्ता स्थापन करत असताना कायम अडचण येते मग चौदा साली पण अडचण आली एकोणीसला पण आली चोवीसला पण येते दरवेळी असं काय होतं काय वाटत भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षांनी याचं उत्तर दिलं पाहिजे ना मी कसं देणार